प्रत्येकाचं आयुष्य हे कोणत्या ना कोणत्या नात्यांमध्ये गुंतलेलं असतं. प्रत्येकालाच आपलं मानून इतरांची काळजी घेत असताना स्वतःची काळजी घेणं हे तितकंच आवश्यक असतं, कारण की स्वतःच आपले स्वतः काळजी घेणारे असतो, कोणीही आपली काळजी घेणारा नसतो, हे नेहमी लक्षात ठेवा. इतरांची काळजी घेत असताना प्रत्येकजण आपला म्हणून कोणी आपला वापर तर करत नाही ना, हे देखील पाहणं तितकंच आवश्यक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत की शेवटी ह्या आयुष्यातलं स्वतःच स्वतःला सांभाळून घ्यायचं कसं असतं, हा आयुष्याचा गुंता नेमका कसा सोडवायचा ते आज आपण जाणून घेणार आहोत. पहा, काळजी, प्रेम, सहानुभूती या सर्वांची गरज ही प्रत्येकालाच आयुष्यामध्ये कुठे ना कुठे जाणवतेच, पण कधीतरी कुठेतरी ठीक असतं. नेहमी नेहमीच या सर्वांची आपल्याला गरज भासत असते का? तर नक्कीच आपण कुठेतरी चुकतोय, आपल्यात काहीतरी कमतरता आहे, कारण कधीतरी आपण नेहमी यामध्ये खूप फरक आहे. जेव्हा आपल्याला कधीतरी क्वचित कोणाच्या मदतीची गरज पडत असेल तर कोणीही आपलं काम बाजूला सारून आपल्या मदतीला नक्कीच येईल, पण वेळात वेळ काढून आपल्या मदतीला येणे. पण जर नेहमीच आपण मदत मागणार तर ती वेळ मिळेल तसं स्वतःची कामं आवरून स्वतःच्या विचारानुसार तर कोणीतरी आपल्याला मदत करेल. आपल्याजवळ जर खरंच अशी माणसं असतील की जे नेहमीच आपल्याला मदत करतात, आपली काळजी घेतात, तर ती आपली जवळची, आपल्या हक्काची अशी माणसं असतात. ज्यांच्यावर आपण जीवापाड प्रेम करत असतो तेही आपल्यावर जीवापाड प्रेम करत असतात. अशा लोकांसाठी जगणं तर व्यर्थ असतं, पण इतरत्र अशी काही लोकं असतात जी आपल्या आजूबाजूलाच असतात. त्यांची काळजी घेताना ते फक्त आपले आहेत म्हणून त्यांची जर काळजी करत असाल आणि जर ती व्यक्तीच तुमचा जर वापर करून घेत असेल तर ते कुठेतरी थांबणं देखील गरजेचं आहे. अशा लोकांना, अशा व्यक्तींना ओळखायला शिकलं पाहिजे. आपल्यावर प्रेम करणारे, जे प्रेम करतात, पण यामुळे आपल्या अपेक्षा देखील वाढतात बरं का. आपल्याला मदतीची, काळजी, प्रेमाची, आपल्याला समजून घेणाऱ्याची, आपल्याला सांभाळ सांभाळून घेणाऱ्यांची आपल्याला सवय लागते. याचा परिणाम हाच की आपण जेव्हा एकटे असतो आणि सहज सोडवता येतील असे प्रश्न देखील समोर आले तरी आपण ते सोडवू शकत नाही. समोर उभ्या राहणाऱ्या संकटांना तोंड देण्याची जेव्हा वेळ आली की आपण त्यावेळी आपण काय कमी पडतो ते एकट्याने सर्व काही निभावून घ्यायला. त्यामुळे आपल्याला इतरांची सवय लावणं त्यापेक्षा सुद्धा आपण अपेक्षा करतो ती मदतीची, कोणीतरी आपल्याला सांभाळून घेण्याची, पण तेव्हा तर कोणी भेटतच नाही, कोणी मदतीला आलंच नाही तर पडदी पदरी पडते ती म्हणजे फक्त निराशा. हा माझ्या मदतीला आला नाही, आता माझी काळजी करत नाही, त्याला माझं काहीही पडलेलं नाही, तो स्वतःचंच बघतोय. माझ्यावर प्रेम करणारं, माझ्या अडचणींच्या काळात मला समजून घेणारं, समजणारं किंवा कोणीच नाही आहे असा एक अनेक बिनगरजेच्या तक्रारी आपण विनाकारण करत बसतो. तो बिनगरजेच्या तक्रारी बोलणं, वागणं ठरणार नाही, कारण ज्या गोष्टी, जे प्रेम प्रश्न आपण एकट्याने सहज हाताळू शकतो अशा वेळी आपण इतरांची अपेक्षा करतो. कोणाची आशा करू नका, याला बिनगरजेची तक्रार म्हणावं लागेल.
तेच तर येणारं संकट मोठं असो किंवा छोटं, अशा वेळी आपण त्यांना सामोरे जाऊन एकट्याने त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काढला पाहिजे. कोणाच्या मदतीची आशा आपण करणार नाही. एकट्याने सर्व सांभाळून घेण्यात सुद्धा एक विलक्षण आनंद मिळतो बरं का. मी सुद्धा काही करू शकतो हा आशावाद निर्माण होतो. एकट्याने समोर उभे राहिल्याने प्रश्नांची उत्तरं शोधण्यास प्रयत्न करतो. स्वावलंबी होणं यालाच तर म्हणतात. बघा ना, एखादं दुःख घरात आलं आणि अशा वेळी सगळेच घाबरतात. कोणी रडतं, कोणी तर त्यामध्ये असतोच तो खंबीर राहून पुन्हा सर्वांना सांभाळून घेतो. घाबरत नाही, रडत नाही. त्यांच्याबद्दल सगळ्यांनाच कौतुक असतं. आपण समजा एखाद्या ठिकाणी फिरायला गेलो आणि तिथे काही कारणाने एखाद्या संकटात अडकलो, म्हणजेच समजा आपली गाडी अंधाऱ्या रात्री अचानक बंद पडली, अशा वेळी कोणाला बाहेर पाहण्याची पण हिंमत नसते. तर कोणी आता इथेच रात्र काढावी लागेल अशी पुढची चिंता करते. पण त्यामध्ये एक दोघे असेही असतात जे चटकन गाडीतून उतरून गडू किंवा चेक करतात, तर कोणी गॅरेजपर्यंत पोहोचण्याचा मार्ग काढतात. आणि जेव्हा त्यामध्ये कोणी यशस्वी होतात तेव्हा त्यांचं मात्र सगळे कौतुक करतात. जर इतरांना कौतुक वाटत असेल तर अशा वेळी त्या व्यक्तीला स्वतःला बद्दल किंवा अनेक लोकांबद्दल आनंद मिळत असेल किंवा अभिमान वाटत असेल. हे उदाहरण झाले, पण आपण आपल्या आयुष्यामध्ये असेच आपले प्रश्न आपण एकट्याने सोडवण्याचा प्रयत्न केला तर आपली अडचणींना सामोरे जाण्याची जिद्द मात्र वाढत असते. कोणाकडून आपण अपेक्षा न करता आपणच आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक क्षणात पुढाकार घेतला, म्हणजे शेवटी स्वतःच स्वतःला सांभाळून घ्यायचं हे ठरवलं तर आपल्यात एक वेगळंच समाधान आपल्याला सापडतं. निसर्गाने माणसाला बऱ्याच भावना प्रदान केल्या आहेत. त्यातली एक भावना म्हणजे काळजी घेणं. सगळ्यात सगळ्याच जणांना आपले जे खास असतात, जवळचे असतात, त्यांची काळजी असते. काही जण ती खुलेपणे दाखवतात तर काही जण पाठीमागून त्यांची काळजी करतात. जेव्हा कोणी काळजी करणारं असतं तेव्हा आपल्याला बरं वाटतं, एक प्रकारे सिक्युअर वाटतं. आणि आपल्याला जेव्हा त्या व्यक्तीची काळजी घेण्याची जाणीव असते तेव्हा त्या व्यक्तीला पण देखील समाधान मिळतं. बरेचदा तुम्ही बघितलंही असेल, आपण काही लोकांची खूप काळजी करतो पण त्या लोकांना त्याची जाणीव नसते बरं का. ते आपल्याला ग्रँटेड घ्यायला लागतात आणि आपल्या साध्या स्वभावाचा नेहमीच फायदा घेतात. आपण या लोकांसाठी खूप काही करतो, कितीही कठीण परिस्थिती आली तरी यातलं त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. आणि जेव्हा सगळं काही ठीक होतं तेव्हा हीच लोकं सहजपणे विसरून जातात आणि आपल्याला जेव्हा मदतीची किंवा सपोर्टची गरज लागते तेव्हा ते आपल्याला इग्नोर करतात. मग अशी लोकं तुमचा फायदा घेतात बरं का, आपल्याला साथ न देणारे. जेव्हा जवळचे नसतात तर एवढा त्रास होत नाही, पण जेव्हा ते आपले खास असतात तेव्हा आपलं मन दुखावतं. ज्या लोकांसाठी एकेकाळी जीव ओतलेला असतो, त्यांची काळजी घेतलेली असते, ते जेव्हा असे वागतात तेव्हा आपोआपच आपल्याला आपल्या स्वतःचा राग यायला लागतो.
हळूहळू आत्मविश्वास कमी व्हायला लागतो, डिप्रेशन येतं आणि लोकांबद्दल असलेला विश्वास निघून जातो. सगळी लोकं अशीच असतात असं वाटायला लागतं आणि नकळत जी लोकं आपली खरंच मनापासून काळजी करतात, आपल्याकडून त्यांचं मन दुखावलं जातं. या सगळ्या प्रोसेसमध्ये आपण विनाकारण आपलं व आपल्या जवळच्या लोकांचं आयुष्य मात्र खराब करतो. त्यापेक्षा आपण जर माणसं ओळखून काळजी घेतली तर किती बरं होईल नाही का? कोणाची मनापासून काळजी घेताना आपला वापर तर होणार नाही ना, होत नाही ना, हे पाहणंही गरजेचं आहे. हा विचार अगोदर केला तर आपोआपच सगळं काही सोपं होऊन जाईल. आपण जर खूप समजूतदार असलो तर असं वागायला कठीण जातं आणि त्रास होण्याची शक्यताही जास्त असते. कारण समोरच्याने काहीही केलं, कितीही आपलं मन दुखावलं तर आपल्यात त्यांना माफ करण्याची वृत्ती असते आणि हाच समजूतदारपणा आपल्याला नडतो देखील. म्हणून जी लोकं आपल्या फिलिंग्सला रेसिप्रोटेट करतात, जे आपल्याला समजून घेतात, त्यांच्याशी समजूतदारपणाने वागायचं. असं केल्याने आपले बरेच प्रॉब्लेम संपतात आणि आपलं मनही दुखावलं जात नाही. मुख्य म्हणजे आपण जर पहिली स्वतःची काळजी घ्यायला शिकलो तर आपण आपल्यात सेल्फ रिस्पेक्ट निर्माण करतो, एक बाउंड्री बनवतो, म्हणजेच कोणीही आपला गैरफायदा घेऊ शकत नाही. आयुष्यात स्वतःसाठी आणि इतरांसाठीही काही रूल्स बनवा आणि त्यांना पाळा, म्हणजे तुम्हाला कोणाच्याही वागण्याचं दुःख जाणवणार नाही. आपल्या लोकांची काळजी नक्कीच घ्या, पण कोणालाही तुमचा फायदा घेऊ देऊ नका. असं केल्याने तुम्ही नेहमी खुश राहाल आणि तुमचं आयुष्याचं सिंपल राहील. आपलं आयुष्य खूप सुंदर आहे. स्वतःची व आपल्या खास लोकांची काळजी घेऊन ते जरूर सुंदर ठेवा, पण कोणालाही तुमचं मन दुखवण्याचा अधिकार देऊ नका. विनाकारण मन दुखवून घेऊ नका. डिप्रेस होऊन आपलं सुंदर आयुष्य खराब करू नका. अशा लोकांकडे बघा जे तुम्हाला मानतात आणि प्रामाणिकपणे तुमची काळजी घेतात. कारण तुम्ही दुःखी राहिलात तर त्यांना वाईट वाटणार आणि नकळत तुम्ही त्यांची काळजी करण्याचा गैरफायदा घेतला सारखं होणार. योग्य व्यक्तींच्या मदतीने आयुष्याला योग्य बनवा. आपल्या जवळच्या सगळ्यांची नक्कीच काळजी घ्या, पण स्वतःला त्रास न करता आणि आपला वापर होऊ न देता हा विचार करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढं सांगायचं आहे की स्वभाव, आपलेपणा या गोष्टीमध्ये आपलेपणा जरी असेल तरी आपल्या स्वभावाचा कोणी फायदा तर घेत नाही ना, हे पारखून पाहणं खूप गरजेचं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, विषय पटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर thoughts चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हाच अशा नवीन विचारांना घेऊन पुन्हा आपण लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.